Good morning मित्रांनो, तर मी Vighnesh Thasal स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला कळालंच असेल मंडळी, तर आपण जातोय आपल्या कोकणातल्या गावी. का तर गणेशोत्सव सण आला आहे अवघ्या दोन दिवसावरती. सो आपण दरवर्षी जातो आपल्या गावी. सो ह्या वर्षी देखील निघालो आपल्या गाडी घेऊन. तर जाऊया, बघूया, तुम्हाला माझ्यासोबत नेतो कसा प्रवास आहे तो तुम्ही नक्की एन्जॉय करा. आणि आपल्या जर चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सर्वात आधी जाऊन सबस्क्राईब करा, लाईक व्हिडिओला लाईक करा आणि बघा आपला संपूर्ण प्रवास कसा आहे. तुम्हाला मी रस्त्याची कंडिशन वगैरे पण सांगेन कशी आहे. आम्ही जर गेलो मुंबई गोवा हायवेने तर कदाचित आमचा प्लॅन दुसरा पण आहे की आपण खोपोली मार्गे वगैरे जाऊ, तर तसं गेलो तर तेही तुम्हाला दाखवेन. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि एन्जॉय करा. तर बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आताच आपण आपल्या इथून निघालोय सर्वजण, आम्ही, मम्मी, मंगलमूर्ती मोरया. तर आम्ही चौघजण आहोत, निकेश वगैरे उद्या येणार आहे. सो तर मग चला जातोय पुढे, जर्नी एन्जॉय करा शेवटपर्यंत. तर आताच आपण सी एन जी भरायला थांबलेलो इथं ऐरोलीला. बघताय गाडी असं वाटतं की आताच गावावरून जाऊन आली, ती धुतलेली नाही आहे, पण ठीक आहे. इथे आमची मम्मी आणि वहिनी. तर चला मग जाऊया पुढे. आता नॉनस्टॉप ते बोलतात ते पण की खूप जण निघालेत आज पण गावी, सी एन जी भरणारे काका बोलवत आहे. तो तर मग आता जातोय डायरेक्ट, आता नॉनस्टॉप जायचं थोडं पुढे आणि नंतर बघू कुठे काहीतरी जरा पेटपूजेसाठी थांबलो तर थांबलो, नाहीतर मग डायरेक्ट पुढे. तिथे फक्त आपण सी एन जी सोबत पेट्रोल पण भरतोय, मग आपल्याला डायरेक्ट नॉनस्टॉप जाता येईल, म्हणजे कुठे थांबता येणार नाही आपल्याला. पावसाचं आगमन झालंय मंडळी, आम्हाला आलोय अजून आपण नवी मुंबईमध्ये जाऊ. पण बघा पावसाने सुरुवात केली आणि सोबत आहे आपलं गणपतीचं गाणं, फुल एकदम बोलतात ना माहोलच झालाय. त्यामुळे पूर्ण असं मस्तपैकी जर्नी एन्जॉय करत जाणार आहे आम्ही. गावाला जायची फिलिंगच एक वेगळी आहे. पाऊस बघा मंडळी केवढा जोरात आलाय, काय दिसत नाही पुढे. काय माहिती गावी पण आपल्याला यंदा वाटतं असाच पाऊस भेटणार आहे गणपतीमध्ये. आणि हे बघा
होणार एकदम.
तर मित्रांनो, आपण हा मुंबई पुणे जो एक्सप्रेस हायवे आहे तिथून जातोय, म्हणजे आपण खोपोली मार्गे जाणार आहे ना दादा?
हा, खोपोली मार्गे निजामपूर वरनं आपण मग माणगावला बाहेर पडू.
अच्छा, म्हणजे आपण जे तुम्हाला जर माझा तुम्ही लास्ट वर्षीचा ब्लॉग बघितला असेल तुम्हाला कळालं असेल आपण त्याच रूटने जातोय. कारण का तो आपल्याला भले एक पाच दहा किलोमीटर जास्त आहे बट सेफ रस्ता आहे, ट्रॅफिक नसते, काय नसते, रस्त्याला खड्डे वगैरे काही नाही. आपला मुंबई गोवा हायवे दरवर्षी त्याची सेम कथा आहे की त्याला रस्त्याला पाऊस पडला की खड्डे पडतात. सो त्यामुळे आपण चाललोय ह्या मुंबई पुणे एक्सप्रेस हायवेवरून खोपोली मार्गे तिथून पुढे डायरेक्ट बाहेर पडू माणगावला. तर चला तर मग भेटूया पुढे. तर आपण जरा पेटपूजा करतो, जरा नाश्ता म्हणून काय तर जरा वेफर आणले होते घरातून, ते खातोय आता आम्ही सर्व. आणि मम्मी पण आमची ते हे काहीतरी स्वीटमध्ये आहे थोडा, तर ते खाऊया आणि चला डायरेक्ट जाऊया पुढे. तर मित्रांनो बघतोय आता आपण आलोय टोल नाक्याला, खोपोली टोल नाका लागतो तिथे. तर तिथे दरवर्षी आपल्या महाराष्ट्र शासनामार्फत जी आर काढला जातो गणेशोत्सवासाठी टोल फ्रीचा. सो बघूया आता त्याचा लाभ आपल्याला भेटतोय का. मागच्या वर्षी तर भेटला होता, तर ह्या वर्षी देखील बघूया भेटतोय का. पोलीस स्टेशनमध्ये जाऊन हा आपल्याला रजिस्टर करून आपला गाडी गाडी नंबर रजिस्टर करून काढावा लागतो. बघूया आता भेटतोय का आपल्याला. दादा दाखवेल. बहुतेक मंडळी तेच हे दाखवून निघतंय, तरी बघूया आपल्याला पण. बघा आता आपण पण हे दिलंय टोल नाक्यावरती, इथे गाडीची एंट्री रजिस्टर होता आणि मग जाण्याची येण्याची तारीख असते त्याच्यावरती आपल्याला तो टोल फ्री प्रवास भेटतो कोकणात जाण्यासाठी.
काय करत आहेत पण मुंबई गोवा हायवे, पण ह्यासाठी आपल्याला एक फायदा होतोय की
बघा रजिस्टर करून टोल माफीचा निर्णय महाराष्ट्र शासनाचा खरंच खूप भारी आहे.
टोल देऊन
त्याचा फायदा सर्व कोकणवासियांना होतो. आणि गणेशोत्सव किती मोठा सण आहे याच्यावरूनच कळून येतं आपल्याला की बोलतात ना एक वेगळी मजा, वेगळी धमाल असते. आता आपण इथून लेफ्ट घेऊन आपण खोपोलीला बाहेर पडणार ना आता?
हा, पुढे जाऊन आता आपण लेफ्ट घेणार आणि मग खोपोलीला मार्गे, मग पाली मार्गे आपण विलेबगाड मार्गे निजामपूरला, निजामपूरवरनं माणगावला.
मानगाव. अच्छा, ओके
आता अजून जवळजवळ मला वाटतंय एक ऐंशी किलोमीटरचा प्रवास बाकी आहे आपला, आणि मग मग पुढे बघूया.
ओके ओके.
चला,
अच्छा, तर बघितलं मंडळी, अजून आपल्याला एक दोन तास तरी लागतील मला वाटतं मिनिमम. पण ठीक आहे, हा एक्सप्रेस हायवे होता तिथून फटाफट आलो. आता पुढचा रस्ता पण छान आहे, फक्त रांगोळी वळणाचा आहे, त्यामुळे मजा येणार आहे. जाऊया एन्जॉय करत पुढे. हे बघा खोपोली मार्गे आपल्याला जाण्यासाठी इथे हा एक कट आहे हायवेवरून, टोल जस्ट क्रॉस केल्यावर त्या लागतो. इथून इकडून आपल्याला वरती त्या ब्रिजवरून जायचं आहे. मागच्या वर्षी आम्हाला इथे खूप ट्रॅफिक भेटली होती, बट अजून गणेशोत्सवासाठी तीन दिवस बाकी आहेत. आज रविवारचा दिवस आहे म्हणून आम्ही निघालो आणि दोन दिवस अजून बाकी आहेत, सोमवार आणि मंगळवारचा. सो त्यामुळे नंतर गर्दी भेटेल म्हणून आम्ही अगोदरच निघालो. तर जातोय ह्या रस्त्याने डायरेक्ट तिथून मग वरती आपण ब्रिजवरती. या रोडने यायचं मंडळी, हा एकच मुख्य आकर्षण म्हणजे काय तर इकडचे रस्ते बघताय वळणा वळणाचे आणि पावसाळ्यामध्ये झालेलं हे वातावरण बघा किती भारी वाटतंय. मुंबई गोवा हायवे आपला भारीच आहे, पण तो कसा रस्त्यावरती खड्डे पडल्यामुळे तिथून प्रवास करायला आपण टाळतो. बट हा असा गावागावातून जो रस्ता जातो पालीमार्गे, आपण खोपोली मार्गे पालीमार्गे जो आपण जातो, खरंच खूप भारी रस्ता आहे. तर मित्रांनो, आता आपण आलोय परळी बाजारपेठ, जे की इथून जाताना लागतं. आणि इथलं हे मंदिर श्री भैरीनाथ प्रसन्न. अजून थोडी लगबग कमीच दिसते. आयतवार आहे आज, रविवार आहे त्यामुळे. आणि आपण सकाळचे आता जवळजवळ नऊ सव्वा नऊ वाजलेत, आपण पोचलो इकडे. तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही ह्या रस्त्याने देखील येऊ शकता, कारण का म्हणजे रस्ता चांगला आहे मुळात, प्लस ट्रॅफिक नाही आहे. बट हे पुढचे दोन दिवस सांगता नाही, ह्या रस्त्याला पण थोडीशी ट्रॅफिक होईल, पण रस्ता चांगला आहे, खड्डे वगैरे नाही आहेत ॲज कम्पेअर आपल्या मुंबई गोवा हायवेच्या प्रमाणे. सो तो तुम त्यामुळे तुम्ही हा रस्ता देखील प्रेफर करू शकता जर आलात तर. आणि फक्त जास्त नाही, माणगावला बाहेर पडण्यासाठी फक्त एक सात ते आठ किलोमीटर किंवा दहा किलोमीटरपर्यंत जास्तीत जास्त रस्ता वाढलेला आहे, पण रस्ता एकदम सुंदर आहे, त्यामुळे तुम्ही नक्की प्रवास करू शकता ह्या रस्त्याने. अजून पुढे कुठे वळण असेल तर मी तुम्हाला सांगेल, कारण की ॲक्च्युली बहुतेक जणांना हा रस्ता तिथून यायला माहिती नाही, पण तुम्ही गुगल मॅप केलं तर नक्की तुम्हाला तो सांगेल आणि येऊ शकता तुम्ही या रस्त्याने. तर मित्रांनो, आता आम्ही जरा नाश्ता करण्यासाठी म्हणून थांबलोय. गाडी विलास हॉटेल भोजनालय म्हणून आहे इथे, बघताय. आता जातोय आतमध्ये. तर इथे आम्ही नाश्त्यामध्ये मागवले वडा उसळ आणि मी मागवले मिसळ. आम्ही दोघांनी मिसळ मागवले आणि मम्मीने आणि दादाने वडा उसळ मागवले. तर चला नाश्ता करायला या, नाश्ता करून डायरेक्ट जाऊया आपण पुढे. टेस्ट करून सांग कसं आहे. आपण पण घेतलंय मिसळ, टेस्ट करून सांगूया कशी आहे. कशी आहे? छान <laughs> छान आहे. तर चला मी पण आता टेस्ट करतो ना. आमच्या वहिनीने मागवलाय सोडा. काय कोणता सोडा आहे हा?
लिंबू सोडा.
लिंबू सोडा. आता कोण सोडा पितो? <laughs> नाही, पण तिला आवडतो. तर सांग टेस्ट करून कसं आहे, पिऊन बघ कसं आहे.
पाव दोन ना, पाव दोन.
छान आहे. अच्छा अच्छा, ठीक आहे. तर मित्रांनो, आताच विलास हॉटेल भोजनालय इथे नाश्ता करून आम्ही निघालो. खूप छान नाश्ता होता, मस्त होता. तर तुम्ही देखील आलात जर ह्या रूटने तर ह्या हॉटेलला नक्की भेट द्या. प्रॉपर असा घरचा खानावळ जशी असते तसं त्यांचा ते चालवतात, छान होतं. आताच पोटभर नाश्ता केला, आता आपण नॉनस्टॉप जाणार डायरेक्ट मानगावला. मानगावला बघू आपल्याला किती उशीर होते, ट्रॅफिक वगैरे काय असेल ते अपडेट मी तुम्हाला सांगेनच. सो त्यानंतर मग जाऊ पुढे डायरेक्ट आपण घरी. तर आता नॉनस्टॉप पहिला मानगावला जाऊया आणि तिथून पुढे मग घरी जाऊया. चला तर मग पुढे एन्जॉय करू. आणि बघा आपली गाडी मग अशी पावसामध्ये थोडीशी धुवून निघाली, पण तरी पण हीच दिसते, तिला गावी जाऊनच धुवावी लागेल. डायरेक्ट जातोय आता पुढे. तर मित्रांनो बघताय, हे समोर आहे आपलं पालीचं देवस्थान, श्री बल्लाळेश्वर देवस्थान पाली. हे बघा बघताय. तर आता गणेशोत्सवासाठी इथे खूप गर्दी असते आणि माघी गणेश चतुर्थीला. तर आत्ताच आपण पालीमध्ये येऊन पोहोचलो. खूप उशीर झाला आपल्याला, थोडं आपण आरामात आरामात येतो त्यामुळे, बट ठीक आहे, जाऊ आपण आरामातच जायचं, आपल्याला काही कसली घाई नाही आहे. आता वाजलेत आम्हाला जवळजवळ साडेदहा वाजलेत आणि आम्ही अजून पालीमध्येच आहोत. सातला निघालो होतो आपण, आपण आरामात जातोय. तर बघता इथे हे मागे मंदिर, इथे सगळे त्यांचे ट्रस्ट वगैरे आहे. इथे प्रसादालय आहे बघा हे पालीचं. तिथे मोफत म्हणजे चोवीस तास प्रसाद भेटतो, महाप्रसाद असतो. तर मग आपल्याला गणपती तर दाचं मंदिर तर दाखवता नाही येणार, कारण का ते बॅक साईडला आतमध्ये आहे. सो इथूनच दर्शन घेऊया आणि बोला गणपती बाप्पा मोरया. चला तर मग जाऊया पुढे. तर इथून मित्रांनो आपल्याला राईट घ्यायचा आहे, जो की मानगावला रोड जातो आणि समोर तो रस्ता कुठे जातो, विले बगाड म्हणून गाव आहे.
तो विले बघा एम I D C.
तर ते ते हे दोन तीन वळण आहेत इथे, जे तुम्हाला गुगल मॅपवरती समजतील मित्रांनो. बट जर तुम्हाला ते माहीत नसेल तर गुगल मॅपच्या सहाय्याने तुम्ही येऊ शकता, पण रस्ता एकदम सुंदर आहे आणि काय गाड्यांना ट्रॅफिक वगैरे काय नाही इथे. इथे तो एक प्लस पॉईंट आहे. फक्त रस्ते दोन तीन वळण आहेत की जे तुम्हाला जाणून घ्यावे लागतील, गुगल मॅपवरती भेटतं ते, किंवा विचारून पण तुम्ही येऊ शकता. इथून देखील आपल्याला हा मानगाव महाड पोलादपूर लिहिले आहे बघा. हा समोर रस्ता दुसरीकडे जातो आणि इथून आपल्याला राईट घेऊन मानगावच्या दिशेने जायचं आहे. तर हा रस्ता तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करा, कमेंटमध्ये मी नक्की तुम्हाला पूर्ण संपूर्ण मॅप असेल तो देईन गणेशोत्सवासाठी गावी येण्यासाठी. हा रस्ता ॲक्च्युली बरेच जण यूज करतात, जसं आम्हाला मानगाव बिनगाववाल्यांसाठी हा जरा ठीक आहे, बट ज्यांना पुढे जायचं आहे त्यांना हा रस्ता तरीसुद्धा चांगला आहे.
चांगला.
डायरेक्ट तुम्ही मानगावला बाहेर पडू शकता. जर तो आपला मुंबई गोवा हायवेचा खराब रस्ता जर टाळायचा असेल कोलाड कोलाडचा वगैरे, तर तुम्ही हा रस्ता नक्की प्रेफर करू शकता. नदी आली आहे इथे एक, मस्त आहे बघा, पूर्ण खळखळतं वाहणारं पाणी नदीचं. आणि हा रस्ता मित्रांनो बघा, इथे निंजामपूरच्या पुढे आल्यावरती इथे जो रायगडसाठी वगैरे जायला रस्ता आहे, तीस किलोमीटर आहे इथून रायगड. तर कुणाला महाड त्या साईडला वगैरे जायचं असेल त्या ते लोक देखील ह्या रस्त्याने येऊ शकतात. बघताय ते तुम्ही, इथे पोलीस आहेत जे की कार्यरत आहेत की पुढे मानगावला ट्रॅफिक नको होते म्हणून महाड साईडला जाणाऱ्या गाड्या ह्या साईडला वळवतात. तर तुम्ही जाऊ शकता बघता इथून मानगाव म्हसळा श्रीवर्धनसाठी सरळ महाड पाचाड मार्गे कोकण, तर तुम्हाला इथून लेफ्ट घ्यायचं आहे. तर बघता इथे पोलीस सर्व कार्यरत आहेत आणि इथून मग आपण सरळ मानगावला. इथे आपण परत सी एन जी भरायला थांबलोय, जे निजामपूरच्या मागे आहे सी एन जी पंप. नवीनच ओपन झालाय, झालंय याला एक दीड दोन वर्ष. तर आपण इथे आता सी एन जी भरून पुढे डायरेक्ट जाणार नॉनस्टॉप. इथपर्यंत काय आज गर्दी नाही का माहिती, म्हणजे आज संडे आहे तो पब्लिक वाटतं कामावरती मंडे वगैरे भरून निघणार आहे. सो आम्हाला ह्या रोडला तर गर्दी नाही भेटली, ट्रॅफिक नाही भेटली, तर उद्या मे बी असू शकते. तर तुम्ही या आलात तर या रस्त्याने पण येऊ शकता तुम्ही, मे बी थोडा कमी गर्दी भेटेल. आता इथे आपण थोडं आम्ही सी एन जी वगैरे भरून डायरेक्ट पुढे. तर ह्या मार्गाने तुम्ही आलात, जर सी एन जी गाडी तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथे सी एन जी भरू शकता. बघता Shri Dattakrupa C N G station. गाड्या खूप कमी आहेत. आमचं लक खूप चांगलं आहे की गा लाईन नाही भेटली आपल्याला काय, नाही तर दरवर्षी गणपतीला सी एन जी भरणं म्हणजे बाबा दीड दीड दोन दोन तास लाईनमध्ये थांबणं असं असतं. सो आपल्याला प्रवास खूप आज बाप्पाच्या कृपेने खूप चांगला झाला आहे. तर जाऊया आता पुढे, आपण लगेच आता एक दहा मिनिटांमध्ये मानगावला पोहोचू आणि मानगाववरून वरती आपल्या गावी जाऊ.
आमची मम्मी आणि वहिनी तिथे जरा काहीतरी खाण्यासाठी घेण्यासाठी गेलेत. बघूया आता काय घेऊन येतात आपल्यासाठी चटरपटर खायला काहीतरी. काय घेतलं खायला आमच्या मम्मीने?
चॉकलेट पण नेट नाही चालत आहे.
हे हे उलटलं ना कोणी बाजूला पान.
मी नाही, आपण नाही. पण नेट नाही चालत आहे.
आणि दे मी करतो, माझ्याने होईल. काय घेतलंयस?
नाही नाही नाही, चॉकलेट
तर हिने चॉकलेट घेतलंय. नेहमी ते खात असते काय पण. दे थांब मी करतो जीपे, माझं नेट चालतंय.
नाही, मी घेतले त्यांच्याकडून हॉटस्पॉट घेतलाय मी.
पान चॉकलेट. तर हे बघा मंडळी, आपण आलोय आता मानगावमध्ये. हा त्या रोडने आपण आलो आणि हा इथून जो राईट साईडून जो रोड येतोय तो मुंबई गोवा हायवे, तो आपण स्किप करून आपण ह्या पालीमार्गे आलेलो, त्यामुळे आपण ह्या रस्त्याने आलोय बघताय.
मुंबई गोवा आहे.
तर संपूर्ण प्रवास हा मानगावपर्यंत आतापर्यंत झालाय. मानगावला यायला आम्हाला आता करेक्ट बारा वाजलेत बघा. <laughs> हे बघा, आम्ही सकाळी सातला निघालेलो, खूप टाइम झालाय, पण आम्ही एकदम आरामात आलो चिलमध्ये एकदम. काही कुठल्या प्रकारची घाई गडबड नाही केली. सीएनजी साठी वगैरे थांबलेलो, लाईन वगैरे काहीच नव्हती, टायमात भेटलं, नाश्ता वगैरे केला आणि आता आलोय मानगावला. मानगावमध्ये थोडीशी एक खरेदी वगैरे करणार आणि डायरेक्ट आपण आपल्या घरी जाणार आहोत. थोडं आता मानगावमध्ये जास्त थांबणार नाही, पण ट्रॅफिक त्या मानाने मानगावमध्ये काहीच नाहीये, तशी दरवर्षी असते. अजून हा आजचा तीन दिवस अजून बाकी आहेत गणेशोत्सवासाठी. रविवारी आपण आलोय, सो मला वाटतं उद्या आणि परवा दोन दिवस मानगाव जाम असेल. सो त्यामुळे बघताय. आणि ऊन देखील कडक पडलंय, पाऊस वगैरे नाहीये सध्या गावी, ते एक चांगली गोष्ट आहे. पण बघा इथून एक एक हा रस्ता सोडला तर तिथून त्या रस्त्याला गाडी थांबवतात. तर हे बघा, हा आहे मुंबई गोवा महामार्ग हायवे, जो की त्याच्यात तरी एवढी ट्रॅफिक नाही आहे. आणि हे समोर बघताय ते आपलं Mangaon S T bus depot इथे, हे बघा. आणि हा आपला मानगाव बाजारपेठ ज्यात आपण एंटर केलं. बघूया थोडी पुढे आपण मोरबा रोडला गाडी लावून थोडं फिरू, म्हणजे फिरू म्हणजे थोडंसं खरेदी करायला येऊ आणि मग डायरेक्ट घरी जाऊ. तर मित्रांनो, आताच गाडी तिथे मागे लावली आपण निंजा आपल्या ह्या मोरबा रोडला, आणि समोर आलोय मम्मी आणि मम्मी मी आणि वहिनी आले. दादा गाडीत थांबला, गाडी लावतोय. तर येतो थोडा बाजारपेठामध्ये, बघूया काय भेटतंय का घ्यायला. गर्दी तशी कमीच आहे आज, आयतवार आहे, संडे आहे तरी. मग आता इथे बघूया, आम्ही भाजी वगैरे घेऊ आणि मग जाऊ पुढे. तर त्यानिमित्ताने तुम्ही मानगाव बाजारपेठ पण बघून घ्या. हे बघा, गणपती सणासाठी इथे जे कौंडाळी लागतात ते इथे आहेत. कसे आहेत तो?
काढून बघ. कशी आहे कौंडल?
पिंगोळ्या
पन्नास रुपयाला पाच. पन्नासला पाच.
पन्नासला पाच आहेत बघा, कौंडाळा आणि पिंगोळ्या दहा रुपयाला एक बघा.
आणि हे पिंगोळ्या एक दहाला एक. दहाला एक. काय त्याला काय लावतात? पन्नास कौंडल एकच घ्यायचं आहे ना का?
हा मग घे तुझ्या हिशोबाने कसं पाहिजे ते. हे गणपती सणाला ह्याचं खूप महत्त्व असतं. जे आपल्या गणपतीचं मांडव असतं त्यामध्ये हे वरती बांधायचं असतं. जुनी पारंपरिक पद्धत आहे आपली कोकणातली.
कमी करून दे ना.
तर इथे पहिले पूर्वी रानातूनच माणसं आणायची, पण आता रानात पण जास्त जात नाही, त्यामुळे असं बाहेरून विकत घ्यावं लागतं.
एवढी एक घ्यायची एक कौंडल घ्यायचा. नाही पहिले लोक मातल्या करायचे,
तुला माहिती आहे का की काय? आमच्या वहिनीला काहीच नाही माहिती आहे बघा, हिला काहीच नाही माहिती.
कौंडल घ्यायचा.
तर मग आता आमची मम्मी बरोबर बघून घेते.
वीस रुपये झाले ना?
तर मित्रांनो बघता हे आपलं माणगावमधील फेमस वडापाव सेंटर. इथून आपण जस्ट आता वडापाव घेतलेत आणि जाऊ घरी. मम्मी पप्पा मम्मी आणि दादा वगैरे तिथे थांबलेत. तर आम्ही आता इथून घरी घरच्यासाठी पार्सल वडापाव घेतले आणि डायरेक्ट आता जाऊ आपण पुढे. पुढे आधी बघूया मम्मी अजून काहीतरी घेते सामान वगैरे, तर त्यांना भेटूया आणि जाऊया. भूक पण लागली आहे, पण घरी आपण घरी वडापाव वडापाव आपण जे घेतले ते घरी खाणार आहोत. सो चला बघूया पुढे अजून काय. बघतोय सर्व बाजारपेठ खुलून आली आहे माणगावची. तरी अजून पाहिजे तशी गर्दी नाही आहे, पण होईल गर्दी. अजून एक दोन दिवस बाकी आहेत, त्यामुळे पण नियोजन प्रशासनाचं तेवढंच चोख आहे. जा जागे जागेवरती पोलीस बंदोबस्त आहे, त्यामुळे ट्रॅफिक रिकव्हरीचं काम ते एकदम जोराने करतात. एका सुंदर अशा जागेवर आपण थांबलोय, जे की आपल्या गावच्या इथेच आहे, धबधबा आहे
वाव, काय मस्त आहे, फोटो काढ रे.
तर तिकडे उभा राहून फोटो काढ.
बघताय. आणि इथे आम्ही आता विचार करतोय की थोडं एक वडापाव जे घेतलेत ते ह्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपण खाऊया म्हणून.
धर बाबू,
चला तर मग जरा वडापावची पेटपूजा करूया. तर बघा मित्रांनो की हा असा समोर आपला व्ह्यू आहे धबधब्याचा आणि तिथे आपण खातोय हे गरमागरम वडापाव जे की आपण घेतले मस्तपैकी. ते बघा दादा पण उतरलाय, मम्मी आणि रिंकल आमची आहे इथेच गाडीमध्ये या वडापाव खायला.
या वडापाव खायला.
<laughs> तर चला तर मग आपण पण आनंद घेऊया आणि मस्त या वातावरणामध्ये वडापाव एन्जॉय करूया.
रात्री पण पेट दोन तीन दिवस झालं गोळे गोळे.
तर मित्रांनो आपण साई मार्गाने आलोय, त्यामुळे हे बघा हे साई छोटं बाजारपेठ आहे आपली. एक छोटंसं बोलतात ना एक शहर आहे जे की आपल्या गावापासून जवळ आहे.
नाही, संध्याकाळी येणार आहे, दुपारी इकडे तर कुठे येणार आहे मी.
कोणा कोणाला माहिती कमेंट करा.
तर साई हे गाव कोणाकोणाला माहिती आहे त्यांनी कमेंटमध्ये नक्की सांगा. त्या साई मार्गे आपण म्हणजे हा श्रीवर्धन रोड ना दादा,
नाही दिवस सुट्टी नाही ना, उद्या परवा
हा, श्रीवर्धन रोड.
श्रीवर दिघी श्रीवर्धन दिघी रोड जो आहे त्या मार्गाने आपण हा आपला साई लागतो आणि पुढून एक फाटा लागतो, त्या फाट्यावरून आपण लेफ्ट घेऊन आपल्या गावी जातो वरती चार किलोमीटर.
घेऊन म्हणजे संध्याकाळी घेऊन येणार आहे.
बघा ह्या हा जो फाटा आहे तिथून आपण बघा गोरेगाव जो फाटा लागतो तिथून आपण जातो पुढे श्रीवर्धन हरिहरेश्वर दिघी तो आहे. ह्या फाट्यापासून जो इथे बघा हे रानावडे लिहिलेलं आहे, तिथून आता आपण लेफ्ट घेणार आणि इथून आपलं पुढे चार किलोमीटर गाव आहे. चार किलोमीटर तर आता दोन तीन किलोमीटर असं आपलं गाव आहे.
दोन किलो, दोन तीन किलोमीटर.
बघा आपण तो दिघी श्रीवर्धन रोड सोडला आणि आता आलो आपल्या गावच्या रस्त्याला. मंडळी आता आलोय आपण आपल्या गावात पोहोचू आता थोड्या वेळात. आपल्या गावच्या आधी एक जे मांजरोणे म्हणून गाव लागतं त्या गावात आपण आलोय आणि इथूनच एक एक वरती एक मिनिटावरती दोन मिनिटावरती आपलं गाव आहे. जाऊया डायरेक्ट थेट गावात. का जस्ट आता आपण आपल्या गावामध्ये एंटर केलंय. बघताय आलोय जस्ट आताच. गाव थोडं शांत आहे, तर थोड्या वेळात आपण ती बघा आमची बेबी इथे आमच्या घरात वाट बघत बसलेली.
तुझं नाव काय सर?
हाय, ती वाट बघत थांबलेली. चला तर मग आता चालू सर्व बॅगा वगैरे उतरवू आणि डायरेक्ट आधी घरी जाऊ. हे बघा आत्ता चालू आहे आपल्या आपण घरी. आपली गावातली बघा सगळी बच्चे कंपनी, ह्यांना तुम्ही बघितलं असेल माझ्या व्हिडिओमध्ये. तर हे बघा आलोय आपण आपल्या घरी. तुम्हाला लग्नाच्या टायमात तर घर पूर्ण बघायला भेटलं नव्हतं. हाय, तर हे बघा हे असं आहे आपलं गावचं घर. तर चला आधी जाऊया आपण आधी घरी आणि थोडा विश्रांती करून मग तुम्हाला दाखवतो गावचा परिसर. तर बघा मित्रांनो गावी आलोय आणि गावी आल्या आल्या पावसाने आपल्याला दर्शन दिलंय. तर आजूबाजूचा परिसर बघा आपल्या घराचा पूर्ण एकदम ही झालाय. सगळे आपली बच्ची कंपनी वर आली आपल्या गच्चीवरती. <laughs> तर इथून बघा गावचा पूर्ण नजारा दिसतो बऱ्यापैकी. तर बघ आताच पाऊस पडून गेलाय. हे बघा आमची बेबी वाट बघत होती कधी बसून. हाय कर, हाय व्हिडिओमध्ये हाय कर,
दादाला हाय कर.
बोल.
नाही मोनी.
ती नाही बोलत आहे. तर मित्रांनो फायनली आलो आपल्या कोकणातल्या गावी गणपती सणासाठी. तर आता पुढचे सात दिवस फुल धमाल मजा मस्ती करायची आहे. सगळी बघा आपली पब्लिक आहे, गावची पोरं वगैरे आहेत बऱ्यापैकी. तर धमाल मस्ती करायची आहे. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि जर मी लवकरात लवकर हा व्हिडिओ पोस्ट करेन, जर तुम्हाला गावी येण्यासाठी जर रस्त्याची कंडिशन वगैरे कशी आहे ती बघायची असेल तर नक्की हा आपला ब्लॉग बघा, पूर्ण संपूर्ण बघितला असेल. आणि चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye bye, see you, take care, bye.